मी जसं सकाळी सुद्धा सांगितलं की विरोधकांकडे आता काही मुद्दे नाहीये त्यांना कळतंय की आमची ही जागा त्यांच्या हातून जाते आहे म्हणून वेगळ्या गोष्टी शोधून ते ऑब्जेक्शन घेऊ लागलेले आहे पण कोणत्याही नियमाच्या बाहेर प्रशासन काम करत नाही नियमामध्ये राहूनच प्रशासन काम करत आहे आणि आता परत रिकाउंटिंग ही सुरू झालेली आहे आणि सकाळपासून आपण बघतो आहे की रावेरची जागा आणि जळगावची जागा या दोघं जागांवर आघाडी इथे भारतीय जनता पार्टी म्हणजे आम्ही दोघं महायुतीच्या उमेदवारांना मिळताना दिसतंय आणि जसं मी आधीच सांगितलेलं आहे की शेवटी निवडून आणणं हे मतदारांच्या हातात असतं जनतेच्या हातात असतं आणि जनतेने तो आमच्या बाजूने कौल देताना आता दिसू लागला आहे आणि मला पूर्णपणे विश्वास आहे की मागच्या वेळेस ज्या पद्धतीने आम्ही ज्या लीडने निवडून आलो होतो तर सुद्धा जनता हे तिसऱ्यांदा मला निवडून देईल आणि मला आज ह्या गोष्टीचा आनंद आहे की जे दहा वर्षामध्ये मी ह्या मतदारसंघामध्ये काम केलं किंवा केंद्र सरकारच्या माध्यमातून आदरणीय मोदी साहेबांच्या माध्यमातून आपल्या इथे राज्यामध्ये अद्याने देवेंद्रजी असतील गिरीश भाऊ असतील यांच्या माध्यमातून जे काही काम या दहा वर्षामध्ये करायचा प्रयत्न केलेला आहे लोकांशी संपर्क ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे नक्कीच मतदानाच्या माध्यमातन ते आम्हाला आज फळीत दिसतंय नक्कीच आपण तसं म्हणून म्हणायला काही हरकत नाहीये कारण की ज्या कॉन्फिडन्सने आणि ज्या पद्धतीने त्यांनी ह्या वेळेसच्या निवडणुका लढवलेल्या आहेत कारण की आपण बघितलं असेल की दोन हजार चौदा असेल एकोणावीस असेल अशा दोन्ही निवडणुकीला इथं इत, इतका अपप्रचार नाही झाला पण ह्यावेळेस समोरच्यांनी इतक्या चुकीच्या पद्धतीचा प्रचार केलेला आहे आज कुठे एक महिला म्हणून मलाही त्या गोष्टीचं वाईट वाटतं निवडणुका होत असतात पण निवडणुकीमध्ये जे तथ्यला ठेव तथ्याचे विषय घेऊन बोललं पाहिजे विकासाचे विषय घेऊन बोलले पाहिजे पण ह्या वेळेस अतिशय चुकीचा प्रचार जातीवर प्रचार त्यांनी केलेला आहे आणि जनता आता एवढी मूर्ख नाहीये जनता नक्कीच त्यांना ह्या मतदानाच्या माध्यमातून त्यांची जागा दाखवली मी सकाळी सुद्धा सांगितलं अजून काउंटिंग सुरू आहे जोपर्यंत पूर्ण शंभर टक्के काउंटिंग पूर्ण होत नाही तोपर्यंत आपण स्पष्ट आज त्याच्यावर आता काही बोलू शकत नाही कारण की बऱ्याच ठिकाणी जागा या मागे पुढे होताना दिसत आहे नक्कीच एवढा आम्ही म्हणू शकतो की ह्यावेळेस होती त्या लीड पर्यंत बाकी ठिकाणी पोहोचू शकणार नाही पण अजूनही मला विश्वास आहे की महायुतीच्या देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका